मित्रांनो, आज भव्य दिवस एक दुसरा एक बैल मैदान पार पडतोय चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदान मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव दशमिंद केसरी बकासूर हा सकाळी दाखल झाला होता आणि तो आज अ, दुसरा किंग अ, नातेपुतेकरांचा गुरु गुरुसोबत पाहणार होता. आणि मित्रांनो, ही जोडी आपल्याला गट क्रमांक अकरामध्ये पाहताना पाहायला मिळाली. पण मित्रांनो, आजसुद्धा बकासूरची गटाला हार झाली. आपण जर पाहिलं तर गेले काही मैदानी बकासूरची हार होती, पण सेमीला होत होती. पण आज गटालाच हार झाली. असं मित्रांनो, खेळ म्हणले हार जीत होत असते. पण मित्रांनो, त्या त्या गटामध्ये नक्की जिंकला तरी कोण, कोणी बाजी मारली? तर मित्रांनो, भुंगा. हाच तो भुंगा जेव्हा बकासूरसोबत पळाला होता आणि याच चोराड्याच्या मैदानात एक नंबरचा मानकरी आहे असा भुंगा. आणि भुंगा आणि बकासूर या या चोराडे मैदानात एक नंबरचा मानकरी झाला होता. मागे एकदा मैदान झालं होतं तेव्हा. आणि तोच भुंगा आज बकासूरच्या विरोधात या गट क्रमांक अकरामध्ये पाहताना पाहायला मिळाला. बाक भुंगा आणि बादल होता, तर एकीकडे बकासूर आणि नातेपुतेकरांचा गुरु होता. मित्रांनो, या जोडी या दोन्ही जोड्यांमध्ये काटेकीर अशी लढत झाली आणि शेवटी बाजी मारली ती भुंगाने. एक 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 काळ याच भुंगा आणि बकासूर या जोडीने चोराडेकर चोराडेकरांचं मैदान गाजवलं होतं आणि याच भुंगाने आज गटामध्ये बाजी मारली. तर भुंगाचं आणि बादलचं मनापासून खूप खूप अभिनंदन. तर ब बकासूर आणि गुरुला पुढील वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, बघूया पुढे काय होतं आहे. ब हाच भुंगा आज देखील गुलाल करतोय काय मैदानात. भुंगाला आणि बादलला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा येत आहे का नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.